राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन नेवासा येथे धर्म ध्वजारोहणाने शोभायात्रा मिरवणूक. नेवासा येथील प्रवरानदी तीरी असलेल्या श्री चक्रधर स्वामी महास्थान व महानुभाव आश्रमामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या 805व्या अवतार दिनानिमित्ताने सोमवारी दिनांक 25 ऑगस्ट रोजी येथील स्थानावर ध्वजारोहण करण्यात आले. अवतार दिनानिमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रा मिरवणुकीचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. अवतार दिन महोत्सवाच्या निमित्ताने सोमवारी पहाटे 5 ते 5:30 या वेळेत मार्केट कमिटीचे माजी सभापती शंकरराव लोखंडे पाटील यांच्या हस्ते श्री चक्रधर स्वामींच्या मूर्तीसह स्थानास मंगल स्नान घालून आरती करण्यात आली. सकाळी 6:30 वाजता श्रीमद भगवत गीता पारायण भक्तिमय वातावरणात पार पडले. या प्रसंगी परमपूजनीय शाममुनीजी महाराज, उत्तराधिकारी श्री धनंजयजी महाराज, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले, बालेंद्र पोद्दार, माजी तहसीलदार चंद्रकांत कांदे अँड दिलीप चंगेडिया, पत्रकार सुधीर चव्हाण, सेवेकरी भैरवनाथ वाघमारे यांच्यासह महानुभाव पंथातील सर्व महाराज मंडळींच्या उपस्थितीत धर्मध्वजारोहण करण्यात आले. सकाळी 9:30 वाजता नेवासा येथील मळगंगा देवी मंदिर प्रांगणापासून शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत पुष्पांनी सजविण्यात आलेल्या रथामध्ये भगवान श्रीकृष्ण व श्री चक्रधर स्वामींची मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. श्री चक्रधर स्वामी महास्थान नेवासा येथील परमपूजनीय श्री श्याममुनी बाबा अंकुळनेरकर व उत्तराधिकारी श्री धनंजय महाराज यांनी निघालेल्या शोभायात्रा मिरवणुकीचे नेतृत्व केले. या मिरवणुकीचे नेवासा शहरात चौका चौकात स्वागत करण्यात आले. शोभायात्रा मिरवणुकीचा समारोप श्री चक्रधर स्वामी महास्थानावर झाल्यानंतर आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री चक्रधर स्वामी यांच्या 805व्या अवतार दिनानिमित्त उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी चक्रधर स्वामींच्या अवतार दिनानिमित्त येथे असलेल्या स्थानावर दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
अवतार दिन आपण सर्वजण साजरा संपन्न करीत आहोत. 12व्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आगमन झालं आणि परिभ्रमण करत असताना निधिवासा अर्थात नेवासा या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं 4 महिने वास्तव्य होतं. या वास्तव्याने ही झालेली भूमी पुनीत अशी पुण्यपावन भूमी. या भूमीमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी चातुर्मास हा यामध्ये दिवाळीचा सण साजरा संपन्न केला आणि जवळच असणारं संत ज्ञानेश्वर महाराजांचं जे ज्ञानेश्वरी आहे तर त्या ज्ञानेश्वर मंदिराच्या लगत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा हा श्री चक्रधर मंदिर आहे. तरी या ठिकाणी सर्व भाविकांनी या ठिकाणी आजचा हा चक्रधर अवतार दिन या ठिकाणी संपन्न सर्वांच्या उपस्थितीमध्ये केला. सर्वज्ञ
एक चांगलं काम या ठिकाणी उभं राहील यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करत राहू. चक्रधर स्वामी
जय. ओके.
फडके भारत भुवर झेंडा.
सर्वांनी नाश्ता करा.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.